क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नम्हा नाशिक प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप झाला असून या प्रदर्शनामुळे तब्बल 100 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. गेल्या 5 दिवसांत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या प्रदर्शनाच्या निमित्ताने 50हून अधिक फ्लॅट्स आणि 50हून अधिक प्लॉट्सचे स्पॉट बुकिंग झाले. ग्राहकांचा उत्साह पाहता आगामी सणासुदीच्या काळात आणखी बुकिंग वाढतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी प्रदर्शनाला भेट देऊन नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळा आणि शिक्षण हबच्या संधींवर भर दिला, तर म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सर्वांसाठी हक्काची घरे हे सरकारचे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. क्रेडाई नाशिक मेट्रो अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी या गृहप्रदर्शनामुळे नाशिकचे ब्रँडिंग होऊन रिअल इस्टेट क्षेत्राला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रदर्शनात लक्झरी प्रकल्प, township, plots, bungalow, farmhouse, offices आणि शॉप्स यांची माहिती नागरिकांना मिळाली, तर उत्तम स्टॉलसाठी वास्तू ग्रुप, ठक्कर ग्रुप, कन्स्ट्रुवेल प्रा. लि. आणि स्पॅन कन्स्ट्रक्शन या संस्थांना पुरस्कार देण्यात आले. क्रेडाई नाशिक मेट्रोच्या प्रयत्नांनी आणि नागरिकांच्या उदंड प्रतिसादामुळे हे प्रदर्शन ऐतिहासिक ठरले आहे.